दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण हो, कुठेतरी ट्रॅव्हल करतो, आपण हायवेला असतो, आपण प्रत्येक ठिकाणी बघा कुठल्या गाडीवर किंवा ट्रकवर काही ना काहीतरी मागे लिहिलेलं असतं. ट्रकवर लिहिलेलं तर बऱ्याच वेळेस खूप गमतीदारसुद्धा असतं किंवा काहीतरी सुविचार एक अगदी चांगलासुद्धा असतो जो आपल्याला विचार करायला लावतो. काही गाडींवर काही काही स्टिकर वगैरे लावलेले असतात. आणि असंच एका ठिकाणी हायवेवरून जात असताना एक गाडी दुसऱ्या गाडीला पटकन ओव्हरटेक करून पुढे गेली आणि हा जो मागे होता गाडी चालक त्याला खूप राग आला आणि तो ट्रॅफिकच्या ठिकाणी थांबल्यानंतर त्यांनी तो गाडीतून पटकन उतरला आणि समोर जो गाडीवाला होता, ज्या जो ओव्हरटेक करून गेला होता, त्याला अतिशय त्यांनी शिव्या दिल्या आणि त्याचा अगदी उद्धार केला आणि परत येऊन आपल्या गाडीमध्ये बसला. आणि जो येऊन बसला त्याच्या गाडीवर मागे एक मोठा स्टिकर लावलेला होता, त्यावर लिहिलेलं होतं की जीसस लव्ज you, येशू तुमच्यावर प्रेम करतो. आपल्या जीवनामध्ये बघा की खरोखर आम्हाला ख्रिस्त समजला आहे का? तो स्टिकर लावून त्याला काय फायदा झाला? खरोखर आमच्या जीवनामध्ये, आमच्या वागण्यामधून ख्रिस्त दिसला का? बघा, प्रेषितांची कृत्य याचा चौथा अध्यायामध्ये आपण वाचतो, books of Acts chapter four, ह्यामध्ये आपण वाचतो की पेत्र आणि योहान यांना ज्यावेळेस लोकांनी विरोध केला, त्यांना पकडून ठेवलं, कारण ते शुभवर्तमान गाजवत होते आणि अनेक लोकांनी त्यांना विरोध केला. परंतु ज्यावेळेस पेत्र आणि योहान बोलायला लागले त्यावेळेस त्यांना खूप आश्चर्य वाटलं की हे इतक्या चांगल्या प्रकारे कसं बोलू शकतात, कारण ते त्याच भागातले होते आणि सर्वांना माहीत होतं की हे शिकलेले नाहीत, हे अज्ञानी आहेत. तरीसुद्धा त्यांच्या चालण्यातून, बोगण्या बोलण्यातून एक प्रकारचा एक आत्मविश्वास होता, धीर होता आणि हे सगळं बघून ते लोक आश्चर्यचकित झाले. इतकं उत्तम ते कसं काय बोलू शकतात. परंतु त्यांना नंतर हे सुद्धा लक्षात आलं की हे दोघंजण येशूबरोबर होते. आमचं चालणं, आमचं बोलणं, आमचं वागणं असं असू द्या की आम्हाला कुठल्या स्टिकरची गरज लागणार नाही.
आम्हाला कधीकधी असे वाटतं की आम्ही बोलण्यामध्ये एवढं प्रभावी नाही आहे किंवा एवढा आत्मविश्वास नाही आहे की मी बोलेन आणि सर्वजण भारावून जातील असं सुद्धा माझं बोलणं नाही. परंतु ह्यासाठी देवाबरोबर वेळ घालवा, देवाच्या संगती वेळ घावा घालवा, तो तुम्हाला सक्षम करतो. आयुष्यामध्ये एक धैर्य येतं आपल्या, एक आत्मविश्वास येतो. आपले बोलणे शब्दांपेक्षा जास्त बोलतात. जे आपलं वागणं आहे ते इतकं प्रभावी असलं पाहिजे की आपल्याला शब्दाची गरज नाही लागली पाहिजे. आपल्याला आपलं चालणं, आपलं वागणं असं असू द्या की आम्हाला कुठल्याही स्टिकरची जरूरत नाही. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, प्रेषितांचे कृत्य ह्याचा चौथा अध्याय तेरावं वचन, Acts chapter four and verse thirteen. तेव्हा पेत्र व योहानाचे धैर्य पाहून तसेच ते अन अवक अनक्षर व अज्ञानी इसम आहेत असे समजून त्यांनी आश्चर्य केले आणि हे येशूच्या सहवासात होते असेही त्यांनी ओळखले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.